अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हे बघा, आपल्या घरामध्ये एकापेक्षा ह्या दोन मूर्त्या नको मित्रांनो. देवघरामध्ये एकापेक्षा जास्त मूर्त्या, ह्या दोन मूर्त्या अशा आहेत मित्रांनो, ह्या घरामध्ये नसाव्यात मित्रांनो. हे बघा, या जर घरामध्ये असल्या तर आपल्या घरामध्ये भांडणं तडणं होऊ शकतात बघा मित्रांनो. आणि आपण विषयाकडे वळण्याच्या आधी मित्रांनो, हे बघा, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघा, तुम्ही एक लाईक केलेले ते मी माझ्यासाठी खूप आनंदाचा विषय आहे बघा मित्रांनो. आपण <clears throat> तुमचा एक लाईक जर केला ना, तो माझ्यासाठी खूप आनंदी होते मी तुमचं एक लाईक पाहिल्यानंतर मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे आपल्याला माहिती समजेल, आपण हा उपाय करू शकेल मित्रांनो, याच्यातील माहिती आपल्याला समजेल. चला तर <clears throat> बघूया घरच्या मंदिरामध्ये आपल्या अशा कोणत्या मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो आपण ठेवायला नको आणि आपण जर ठेवल्या ते आपले मन शांत राहत नाही मित्रांनो. कुटुंबात एकामागे एक समस्या येत असतात आपल्याला, रोजच्या रोज आपल्याला संकटे येत असतात बघा मित्रांनो. अशा वेळेस आपण रोज पूजाही करतो तरी आपले मन शांत राहत नाही मित्रांनो. घरामध्ये रोज भांडणे होत असतात, त्याचे अनेक कारण सुद्धा असू शकतात. वास्तुशास्त्रामध्ये मित्रांनो सांगितलेले आहे मित्रांनो, मंदिरातील वास्तुदोष सुद्धा असू शकतो मित्रांनो. आणि हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना आपण खूप पूजा ला आपण खूप महत्त्व देत असतो बघा मित्रांनो. मंदिरामध्ये देवी देवतांच्या पूजा आपण करतो, पण अतिशय भक्तिभावाने आपण पूजा करत नाही मित्रांनो. हे बघा, व्यक्तीच्या मनात अशांतता निर्माण होते, तसेच जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळत नाही. आपण देवपूजा करतो मित्रांनो, पण कधीही मन लावून देवपूजा करत नाही. कुठलेही पारायण असो आपण करतो, पण कधीही मन लावून करत नाही. आपली देवपूजा, आपले पारायण एकीकडे चालू असते, मन आपले एकीकडे असते बघा मित्रांनो. पण असं करायचं नाही आहे मित्रांनो. आपण कोणते छोटेसे का पारायण होत नाही मित्रांनो, छोटीशी का देवपूजा होत नाही, पण ती अतिशय मन लावून देवपूजा पारायण आपले अतिशय मन लावून झालं पाहिजे बघा मित्रांनो. अशा वेळेस आपण म्हणतो ना, मी तर खूप देवपूजा करते, मी तर खूप पारायण जप तप करत असते, पण माझ्या समस्या सुटत नाही, माझे संकटांना मुक्ती मिळत नाही मित्रांनो. असे आपल्यासोबत का घडते? हे बघा मित्रांनो, असे अनेक वेळा घडत असते. कितीही पूजा केलं तरी मन आपले शांत होत नाही मित्रांनो. जीवनामध्ये एका मागून एक संकट येत असतात मित्रांनो. यामागील कारण आहे मंदिराचे वास्तुदोष सुद्धा असू शकतो बघा मित्रांनो. मंदिरामध्ये अशांचे काही नियम सांगितलेले आहे. मग बघा मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता वास करत असते. आपण पूजा करतो पण आपल्या हाताने काही ना काही चुका होतात मित्रांनो. आपण कुठूनही देवस्थानावरून एखादी मूर्ती आणतो, डबल डबल मूर्त्या ठेवत असतो. बघा मित्रांनो, त्या मूर्त्या आपल्या घरामध्ये ठेवायला नको आणि समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागते मित्रांनो. हे बघा, चुकूनही ह्या मूर्त्या आपण घरामध्ये ठेवायच्या नाही मित्रांनो. हे बघा, वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. हां, वास्तुशास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे मित्रांनो, एकापेक्षा जास्त मंदिरामध्ये एकापेक्षा जास्त शंख नको मित्रांनो, कधीही ठेवू नये. आपले जे शंख असतो आपण पूजाच्या वेळेस ते शंख वाजवतो मित्रांनो, ते शंख एका शंखापेक्षा जास्त 2 नको, 3 नको, 4 नको, 5 नको मित्रांनो. असे जे मंदिरात काही <clears throat> लहान किंवा मोठे शंख सुद्धा असतात. हे बघा, आपल्या मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा एक मोठा आहे तर एक छोटा आहे, एक छोटा आहे तर एक मोठा आहे. त्यामुळे असे एकापेक्षा 2 आणि 4 शंख ठेवायचे नाही मित्रांनो. अशा कारणामध्ये आपण जर ठेवला, हा एक छोटा आहे, हा एक मोठा आहे, दुसराही आणलाय, तिसराही आणलाय आणि ठेवून दिलाय, काय होऊ शकत नाही, पूजा करू आपण असं सहज म्हणून जातो ठेवून देतो मित्रांनो देवघरात. त्यामुळे काय होतं नेमकं, त्यांचे दोघांचे भांडणं तयार होतात बघा मित्रांनो. घरामध्ये त्या दोन वस्तू सारख्या आहेत, त्यांची भांडणं तयार होतात आणि त्यामुळे घरामध्ये वादावाद सुरू होतो. त्यामुळे घरामध्ये भांडणं सुरू होतात, पती पत्नीमध्ये भांडणं सुरू होतात मित्रांनो, जावा जावांमध्ये भांडणं सुरू होतात, सासू सुनांमध्ये भांडणं सुरू होतात मित्रांनो. घराचे वातावरण पूर्ण अस्तव्यस्त होऊन जाते. त्यामुळे आपले एका शंकांपेक्षा जास्त शंख आपण देवघरामध्ये ठेवायला नको. हे बघा मित्रांनो, आणि आपण काय करायचं आहे, हे बघा, आपल्या पूर्वजांचे फोटो आपण घरच्या दक्षिण दिशेला लावायचे आहे. दक्षिण दिशेचे आहे ती भिंत आहे आपली दक्षिण दिशेला मित्रांनो, तिथे टांगून ठेवायचे आहे बघा पूर्वजांचे फोटो. नाही तर कधीही आपण मंदिराजवळ ठेवायचे नाही आणि मंदिरात सुद्धा ठेवायचे नाही मित्रांनो. आपले देवघरचे जे मंदिर आहे, देवघर आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्वजांचे फोटो कधीही ठेवायला नको मित्रांनो. आणि आपल्याला ठेवायचे असले तर आपण भिंतीला ठेवून दक्षिण दिशेला ठेवायचे आहे मित्रांनो. नाहीतर आपल्या घरामध्ये देवी देवता कोपतील आणि घरामध्ये रोज संकट येऊ लागतील मित्रांनो. एकामागून एक संकट आपल्या घरामध्ये येतील आणि आपल्याला समजणार नाही. आपण तर रोज देवपूजा करतो मित्रांनो, पण आपले समस्या सुटत का बरं नाही, पण आपण ह्या चुका करतो ना, त्यामुळे असं काय होऊ शकतं आपल्यासोबत. आपण ह्या चुका करतो पण आपल्याला समजत नाही मित्रांनो. आपण देवपूजा तर करतो आणि देवपूजा करताना कधीही मित्रांनो अतिशय विश्वासाने अतिशय मन लावून देवपूजा करायची आहे मित्रांनो. असं नाहीये का अर्धा तास बसा का 2 तास बसा, अहो तुम्ही 15 मिनिटं का होत नाही देवासमोर बसा मित्रांनो. देवासमोर 15 मिनिटं का होत नाही पण बसा, पण अतिशय मन लावून तुम्ही देवपूजा करा. अतिशय मन तुमचं पूजामध्येच पाहिजे मित्रांनो, मन एकाग्र पाहिजे, त्यामुळे पूजेचे फळ आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि अशा मूर्त्या पण ठेवायला नको. हे बघा मित्रांनो, आपण अनेक वेळा काय करत असतो बघा, आपल्याला छोट्या छोट्या मूर्त्या असतात बघा पितळाच्या, दोन गणपतींच्या मूर्त्या असतात बघा, ते विघ्नहर्ता मूर्त्या विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहे मित्रांनो, आपल्याकडे काय करतो आपण मंदिरामध्ये दोन ठेवतो बघा मित्रांनो. दोन गणपतीच्या मूर्त्या कधीही मंदिरामध्ये ठेवायला नको, कारण की ह्या दोन मूर्त्या ज्या आहेत आपण जर ठेवल्या मित्रांनो मंदिरामध्ये, त्यांच्या दोन्ही मूर्त्यांचे सोबत त्यांच्या सोबत भांडणं होतात आणि घरातील वातावरणामध्ये शांतता राहत नाही मित्रांनो. हे बघा, त्यांचे भांडणं झाले घरामध्ये की घरातील सदस्यांच्या मागे पण भांडणं, किरकिर, काही ना काही वाद विवाद, संकट एकामागून एक चालूच असतात. त्यामुळे डबल मूर्त्या ठेवायच्या नाही आहे मित्रांनो, गणपतींच्या डबल दोन मूर्त्या ठेवायच्या नाही. आणि त्यासोबत काय करायचं आहे बघा मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला सांगितले आहे मंदिराजवळ स्वच्छता ठेवावी. आणि आपण रोजच्या रोज फुलं अर्पण करतो देवांना, ते दुसऱ्या दिवशी आपण काढून टाकायचे आहे मित्रांनो. आणि तेही देव्हाऱ्याजवळ न ठेवताना कॅरीबॅगमध्ये साचून एखाद्या पाणी वाहतं तलाव, नदी जिथं त्यांना प्रभावित करायचे आहे बघा मित्रांनो. आणि ते सुकलेली फुले आहेत ते सुद्धा आपण देवाऱ्याजवळ ठेवायचे नाही. त्यामुळे नकारात्मकता शक्ती प्रभाव करते मित्रांनो घरामध्ये, नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते. ते नकारात्मकता ऊर्जा आली की आपल्या घरामध्ये वातावाद तयार होतात मित्रांनो. एका आपण म्हणतो ना काहीच होत नाही आतापर्यंत, एकदम माझं व्यवस्थित चालू होतं आणि अचानकच माझ्या घरामध्ये भांडणं सुरू झाले, तर आपल्या घरामध्ये ह्या चुका होत असतात बघा मित्रांनो. आणि पूर्वजांचे फोटो जर आपल्याला ठेवायचे ना, देव्हाऱ्यात ठेवायचे नाही मित्रांनो, कधी देव्हाऱ्याच्या बाजूने सुद्धा ठेवायचे नाही, त्याला भिंतीला टांगून ते फोटो ठेवायचे आहे. आणि सुकलेले जे फुलं आहेत त्यांना दुसऱ्या दिवशी काढून ते कॅरीबॅगमध्ये भरून किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून आपल्याला एखाद्या नदी तलाव जे आहे त्यांच्यामध्ये विसर्जित करायचे आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.